पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमले सर्व बालमित्र, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिन याविषयी काही दोन चार शब्द सांगतो, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताक दरवर्षी 26 जानेवारी हा दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. भारताच्या राज्यघटना संविधान समिती 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजी अंमलात आणली. पंडित जवाहरलाल नेहरूंनी 26 जानेवारी इसवी सन 1930 रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगी फडकावून पूर्ण स्वराज्य घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस साजरा करण्यात येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.